सर, माझ्या मुलाला की नाही रील स्टार बनायचंय.
हा, बोला ना मॅम. हा, बनवूया ना.
तर त्याचे असे छान छान फोटो काढा, छान छान त्याचे व्हिडिओ बनवा आणि अशी भारी एडिटिंग करून द्या की पूर्ण सोशल मीडियावर फक्त आणि फक्त माझा मुलगा झळकला पाहिजे.
हो. हा, ठीक आहे. हा, ओके. हाय, ReelStar बनवूया ना, बनवूया ना.
बघा बघा कसा हिरो दिसते माझा पोरगा, बघा.
वा वा, फॉलोअर किती आहे ते इंस्टावर?
मी तीन महिन्याखाली आयडी बनवली होती माझी इंस्टाग्रामची, त्याला आठ फॉलोअर्स आहेत.
हा. आणि न्यूज किती आहे?
तीस व्ह्यूज पडते, तीस.
किती फॉलोअर आहे?
आठ फॉलोअर आहेत, आठ.
आणि न्यूज?
तीस.
याला इंस्टाग्राम फेमस करायचं ना?
हो.
माझ्याकडे जिम्मेदारी लागली.
हो सर.
हा.
म्हणून तर आलो की मग.
हा, ठीक आहे.
माय माझं गुणाचं लेकरू. बघा सर, बघा.
हो, बघा लो. अरे, जेवढे मी ReelStar आहात ना, ते आपल्याकडून आता तुला कोण फेमस केलं एडिटिंग करून माहिती का?
हा.
आपण.
कोण तुम्ही?
हा.
अरे बापरे, मला बी व्हायचं फेमस.
अ, तुला बना व्हायचं तुला व्हायचं?
हो हो.
सर, तुम्ही माझ्या लेकराला आहे ना असं फेमस रील स्टार करा. तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही.
करूया ना. चला मग, आता फोटोशूट करून घेऊया ना मग.
हो सर, असे छान छान फोटो काढा तुम्ही.
हो, चला.
केसही वाढवायच्यासाठीच.
हा, ते तर बघूनच. चल, तुला पोझिशन सांगतो. हे बघा, आज थांबायचं.
हा.
हा, ये ना, बघ, ध्यान देऊन बघ. आज थांबायचं बघ. हो.
हम्म.
हा, ठीक आहे.
आणि बघायच कुठं?
बघ, असं खाली बघायचं, खाली.
असं असं.
हा हा, ठीक आहे. कळू का?
हो हो.
कळू. ठीक, कर. अरे यार, असं धर. हा, असं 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 खाली खाली मान घालायचं, असं ना, असं कसं असं.
हा.
हा, ठीक आहे, असं. अरे बाप, असं नाही. ए बा, असं ए आहे ना, ए असं टाकायचं, ए ए असं खाली पाहिजे.
हम्म. हा. खाली.
तसं तसं नाही. हो.
हम्म.
हा.
आता तर झालं ना सर.
ओ बाप, कोणा आणलं? असं नाही रे, असं असं आहे ना, हे असं करायचं, सिंपल वगैरे हे असं सरळ सरळ करायचं आणि असं खाली बघायचं.
हा. हा, हे असे बोट करायचे तुमच्या. खाली बघायचं.
हा, खाली बघायचं फक्त, इकडे तिकडे नाही. हा, वाकडे तिकडून नाही.
नाही.
हा.
केस बरोबर आहेत का?
हा, केस एकदम नंबर आहे तुझी.
बर.
अरे बाप, कोणाला आणलं मी? हे बघ.
काय झालं सर? चांगला फोटो आहे की.
काय हो सर, किती रागवायला माझ्या लेकराला तुम्ही.
अहो मी काय साक्षात देव जरी आला ना तरी तर काय होऊ शकत नाही.
अहो किती हँडसम आहे माझं पोरग आणि तुम्ही म्हणता की चांगलं नाहीये म्हणून.
ते पोच काय बी देणार वाकडं तिकडे द्यायले बघा.
हे बघा सर, ते मला काही माहित नाही. पटापट काय ते शूट आवरा.
हा.
आमच्या जर घरचं भूत आलं ना मग तर काहीच करू देत नाही.
आबा तुमच्या घरी भूत बी आहे?
हम्म.
मग माझं कसं?
थांब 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 थांब, आमच्या भूताचा फोन आलाय, थांब. हॅलो,
हॅलो,
आओ
कुठे आहेस तू?
मी अं, इथं थोडस स्टुडिओ आहे, जरा ऋषीला घेऊन आले होते हो.
थांब तिथंच थांब, आज तर तुम्ही गेले.
हो.
थांब यायला मी थोड्या वेळात.
अरे तुमच्या दोघांच्या चक्कर मध्ये आता काही खरं नाही. आता भूत यायले रे भाई.
हा खरं?
हो हो यायले आता.
अरे बाबा गेलो. भूत बघा, भूत बी आहे.
अरे काय लावले, काय लावले माझ्या बायकोला?
अहो, मला का मारू?
हा?
अय, आई, आम- अरे बाबा, मारू नका, मारू नका,
ओ काय
मारू नका हो लेकराला, मारू नका.
मारू नका.
अरे गाढवा, तुला मी I A S करणार आहे हा? आणि तू काय या रीलच्या नादी लागला?
ओ ReelsTar होते ना.
ReelsTar
ओ ReelsTar, ओ ReelsTar होते ना.
काय लावलं रे तुम्ही लोकांना? हा? जेव्हा बघितलं तेव्हा रील, जेव्हा बघितलं तेव्हा व्हिडिओ.
पप्पा जाऊ द्या पप्पा.
अरे गाढवा, तुला शिकवायचंय, शिकून तुला I A S करायचंय.
अहो I S फुल फॉर्मच आहे ReelsTar.
I कोणत्या अँगलला?
हा अहो ReelsTar,
कोणता रील स्टार रे?
अहो
Insta M star,
I for I for
Insta ReelsTar.
Insta all star,
Instagram all star. I S झाले की हो लेकरू आपलं. Instagram all star, A I A S.
हा I
Insta अरे बाय ग.
Insta.
थांबा थांबा थांबा. तुम्ही तुम्ही काय म्हणल्या, I S बनवायचं म्हणल्या ना, मग त्याला I S बनवायला आणलंय ना मी.
हा, अरे हे I A S बनलं नव्हतं त्याला, मी
मग कोणतं म्हणल्या होत्या
अहो, कोणता म्हणल्या होत्या?
I A S officer बनवायचं होतं मला.
मग?
हा
अहो मग पहिलं इन्स्टा इन्स्टावर त्याला I S बनवू द्या, मग नंतर ऑफिसर बी बनवलं ते.
हा.
तुझ्या बापाने कसं बनलं होतं? कुठं लागलंय हे?
अहो बस झालं.
पुस्तक कुठं लागलंय?
नाही नाही, मी नाही चांगली आहे बाई. अरे बापू
नाही, हे यांच्यासोबत आहे.
तुला म्हणलं होतं ना भूत आहे आमच्या घरी.
बापू
म्हणलं होतं ना.
म्हणजे मी भूत आहे?
ओ असलं कसलं भूत आहे मारली.
आता आहे ना, तुम्हाला मारण्यापेक्षा मलाच मारून घेतला का?
ओ काका कशाला मारायले? ओ आबा मरू.
मरता लाई ना मारू का ना.
अहो, नाही
अरे मी एवढं काबाड कष्ट करतोय याला शिकण्यासाठी.
हा. अहो
माझी इच्छा आहे हे I A S व्हा, ते I A S होऊन कलेक्टर व्हा किंवा मोठा एखादा पोलीस अधिकारी बना.
मग झालं ना इंस्टावर.
इंस्टावर झालं ना पप्पा.
अबे अबे इंस्टाग्रामवर नाही रे, इंस्टाग्रामवर नाही.
ओ नाही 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 नाही. हो
अरे गाढवा, तुला चांगली नोकरी लावायची होती मला, त्याच्यासाठी तुला शिकू लागलो होतो. तू माझ्या सगळ्या स्वप्नाचं राख रांगोळी केलीस. आता मी जीव देऊन टाकतो, आता जीव देऊन टाकतो मी.
हो नाही ना. अहो नाही, माझ्या स्टुडिओ मध्ये नका, मया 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 स्टुडिओ मध्ये नका.
अहो, नाही हो नाही.
भाई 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 भाई
तुला तुला तुझ्या स्टुडिओची पडली आहे, तुझ्या स्टुडिओची
माझ्या पप्पा जीव देतो माया तुमच्या स्टुडिओच्या माया.
नाही ना.
पडली आहे, तुझ्या स्टुडिओची पडली आहे.
अहो नाही ना, नाही ना, मी काय असं नाही, असं नाही.
हं? हं.
माझ्या स्टुडिओच्या बाहेर बाहेर.
बाहेर म्हणजे बाहेर जीव दिला तर तुझा.
हा
ए नाही रे.
ए नाही नाही, मया ह्याच्यात नाही, तुम्ही जा जा.
बस.
अरे गाढवांनो, या वयामध्ये शिक्षण शिका आणि काहीतरी बनून दाखवा.
घरवाडी केलं शिक्षण.
हा लेकरू
माय बापाचे स्वप्न पूर्ण करा.
बरोबर. कर बा कर
माय बाप लेकरासाठी काय काय स्वप्न बघता,
कर मा उद्या
काय काय स्वप्न बघत?
काय काय
नाही काय काय कर.
काय काय. अरे एवढं काबाड कष्ट करायला मी तुमचे पोट भरावं म्हणून, तुमचे स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून एवढंच हे करायलो मी.
हा बरोबर, काकाची गोष्ट बरोबर. हा
ते दिलं सोडून अभ्यास करायचं. या व्हिडिओच्या नादी लागला, या रीलच्या नादी लागला तू.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
हा आणि
तू तिकडे गेला का?
हो नाही ना, हे म्हणजे इथे
पैसे मी द्यायला आणि तू
आणि आणि ही सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे ना ही
याच्यामध्ये येईल ना. तू इकडे, तू इकडे. नाही, बस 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 बस, नका मारू नका, मारू नका.
नाही हो माझी मम्मी हो नाही.
हिने लाडून ठेवले.
ओ माझ्या लेकराला मी सपोर्ट नाही करत तर कोण करायचं मग?
हा बरोबर आहे.
सगळ्या कामात करणार, सगळ्या कामात करणार, सगळ्या कामात करणार.
मला आम्हाला लागायला ना.
अरे ना, अरे
हं? देवा, मला तर जीव देऊन टाका वाटायलाय.
बाहेर बाहेर
हे असलं पोरग पैदा केले, असली बायको पैदा मी नाही केली, मी नाही केली.
नाही नाही तुम्ही
हिला आहे ना हिच्या मायबापाने पैदा केले आणि
हा
पप्पा जाऊ द्या हो, जाऊ द्या.
माझ्या गळ्यामध्ये बांधले. देवा, आता मी माझा जीव घेतो.
ना
आव बसा हो.
आता काही खरं नाही, अरे आता काही खरं नाही, आता जीव घेतो मी.
अरे वा,
पप्पा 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 काय झालं?
तुम्हाला म्हणलं होतं मग स्टुडिओ मध्ये आलं, भूत गेलं.
बाबा
माझे स्वप्न पूर्ण करतो की नाही बापू तू?
हो माझ्या लेकराला.
ए बापू
करतो करतो मायाचं
कर बापू
हो माय, हो
करतो.
कर.
माय.
तू माझ्या लेकराला बिघडायचं नाही, नाही तर तू गेली.
ए, नाही ग, तसं काय
नाही नाही मी
तू पळ रे, तू अगोदर तू पळ अगोदर.
ओ
तू निघ रे, तू निघ, तू निघ.
तू सोड कुठे गेला?
तुझ्या स्टुडिओतून तुला काढतो बाहेर निघ तू तू निघ. ओ, नाही ना.
नाही ना. मग मित्रांनो, कसा वाटला आजचा घाम पडू परफॉर्मन्स? बिलकुल आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
लाईक करा.
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा नांदेडची
हास्य मंडळी.
हास्य मंडळी.